मकर राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील जून महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मकर राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या जून महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं सहा जून या दिवशी बुध ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय. सहा जून या दिवशी मंगळ ग्रह सिंह राशीमध्ये येतोय. पंधरा जून या दिवशी सूर्य ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय. बावीस जून या दिवशी बुध ग्रह कर्क राशीमध्ये येतोय. एकोणतीस जून या दिवशी शुक्र ग्रह वृषभ राशीमध्ये येतोय. या राशी परिवर्तनाचा मकर राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहेत, त्याचं निराकरण होत नाही आहे. गुरुजी मुलांचं वय झालंय, विवाह नाही आहे. गुरुजी शिक्षण परिपूर्ण झालंय, त्यांना नोकरी नाही आहे. लग्नाला वर्ष लोटलेत अनेक, पाच वर्ष दहा वर्ष, संतती होत नाही आहे. विवाहाच्या योगाबरोबरच वास्तूचा योग आहे का, वाहनाचा योग आहे का, परदेशात जावं, व्यापार करावा की नोकरी करावी, यांसारख्या अनेक प्रश्नांनी आम्ही त्रस्त झालो. याचे उत्तर कसे मिळणार आहे? आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जर तुम्ही फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील, त्यातनं आपल्या अडचणी दूर होतील. मकर राशी शनी महाराजांची रास आहे आणि या स्थानाचे स्वामी शनिदेव लग्नाधिपती पराक्रम स्थानामध्ये विराजमान झाले आहेत. अगदी महिन्याच्या सुरुवातीलाच एक घाव दोन तुकडे, कामाची गती वाढवणारा हा योग आहे. पराक्रमाला शनी महाराजांना हे तृतीय स्थान उपचय स्थान मानवतं. शक्ती वाढते त्यांची. कुठल्याही आलेल्या अडथळ्याला अगदी चुटकीसरशी तुम्ही दूर करणार आहात. कार्याचा, कर्तव्याचा जो तुमचा गवगवा आहे तो तुमच्या समस्त मित्र परिवारांमध्ये पसरल्याशिवाय राहत नाही. तुम्ही मागे वळून बघणार नाही या महिन्यामध्ये आरंभीला. द्वितीय धनस्थान, त्याचाही मालक पराक्रमामध्ये आहे. साठवलेल्या सेफ्टी डिपॉझिट केलेल्या धनाचा उपयोग व्यापार उद्योग धंद्याच्या दृष्टीनं तुम्ही करताय. ही गोष्ट तुमची जमेची आहे, व्यर्थ नाही करत आहे, व्यसन नाही करत आहे, मौज मजा नाही करत आहे, कामाला महत्त्व देताय, प्रगतीला महत्त्व देताय, जीवनामध्ये पुढे जाण्याचा विचार करताय, तो योग्य आहे. पुढे जा, मागे वळून बघू नका.
तृतीयामध्ये मीन रास आहे. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा मिथुन राशीमध्ये म्हणजे षष्ठात आलेला आहे. बहीण किंवा भावाला आपल्यापेक्षा लहान शरीर व्याधी पीडेने त्रस्तता जाणवू शकते. त्यांची काळजी घेणं ही तुमचं क्रमप्राप्त आहे. त्यांच्यासाठी वेळ काढणं तुमचा विषय आहे, तो तुम्हाला काढावा लागेल. आपण सुरू केलेल्या व्यवसायामध्ये एखाद्या वेळेला थोडंफार मागे पुढे होणार आहे, थोडंफार प्रॉफिट लॉस आपल्याला जाणवणार आहे. याचा अर्थ अर्ध्यामध्ये धरसोड करायची नाही, परिपूर्ण करा, हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला सजेस्ट करत आहे. चतुर्थामध्ये मेष रास आहे, स्वामी मंगळ ग्रह आहे. सहा जून रोजी सिंह राशी म्हणजे अष्टमात गेलेला आहे. आपल्या आईला मृत्युतुल्य पीडा किंवा आईवरती एखादा संकट, आईवरती एखादी पीडा म्हणजेच काय एखादा व्याधी पिढेने पीडेने तिला त्रस्त होणाऱ्या गोष्टी जाणवण्याचा योग आहे. मग तिची काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. तिच्या महत्त्वाच्या काही गोळ्या औषध असेल तिला वेळच्या वेळी तुम्हाला ते द्यावं लागणार आहे. गाडी वाहन चालवत असताना तिला बरोबर घेऊन जात असताना तुम्हाला जपून चालावं लागणार आहे, कारण की तो अष्टमात गेलेला मंगळ आहे. रक्तविकार दाखवतो. रक्ताच्या संदर्भामध्ये शुगर, डायबेटीस अशा प्रकारच्या जखम होणे, लागणे या गोष्टी जाणवतात. काळजी घेतली, जपून केलं तर त्याची तीव्रता अवश्य कमी होते. गणपती बाप्पांची सेवा आराधना आपण आपल्या आईसाठी केली पाहिजे आणि अतिशय आठवणीनं केली पाहिजे. पंचम स्थानामध्ये वृषभ रास आहे. याचा स्वामी शुक्रग्रह संपूर्ण महिना एकोणतीस तारखेपर्यंत चतुर्थात आहे. नंतर तो पंचमात येतो स्वराशीचा. पंचमेश पंचमात आला तर मग विचारू नका, परंतु जोपर्यंत तो चतुर्थात आहे तोपर्यंत मेष राशीमध्ये तो अत्यंत ताकदवान, शक्तिवान होऊन जातो. त्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे. वेळच्या वेळी उद्भवलेल्या त्रासाला थांबवणं गरजेचं आहे. या महिन्यामध्ये शक्यतो होता होईल तर कुठल्याही नवीन गोष्टीची खरेदी नको, वास्तू नको, वाहन नको, फसवणूक आपली होऊ शकते. पंचमात आल्यानंतर आपल्या प्रिय व्यक्तीला शेवटचे दोन तीन दिवस एकोणतीस जून नंतर प्रेमाचे विचार, प्रेम फुलण्याचा योग, मनातील प्रेम व्यतीत करण्याचा योग. शिक्षणाच्या दृष्टीने कालखंड चांगला आहे. संततीच्या बाबतीत सुद्धा योग उत्तम आहे. नवीन चान्स घेणाऱ्या जातकांसाठी काही डॉक्टरी इलाज आहे, त्यासाठी तुम्ही जर ट्रीटमेंट घेताय बाळासाठी तर ती यशस्वी ठरणार आहे. षष्ठाला रोगस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह सहा जून नंतर इथे आहेच आहे. बावीस जून नंतर तो जाणार आहे कर्केमध्ये. षष्ठे षष्ठात विपरीत राजयोग, गुरुसारख्या महान तपस्वी ग्रहाबरोबर जाणं, सूर्य भगवान तिथे येणं, आरोग्याची मोठी व्याधीपीडा तुम्हाला त्रस्त करणारी वैयक्तिक नाहीये, परिवाराची जबाबदारी काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. नोकरीमध्ये तुमच्या बुद्धीच्या जोरावरती मोठं पद तुम्हाला प्राप्तीचा योग आहे. हाताखाली लोक तुमचं काम करून देणार आहे. सप्तमामध्ये बुध आल्यानंतर जोडीदाराबरोबर एक प्रेमाचे संबंध, वैवाहिक सुखाच्या दृष्टीनं हा गोचरीचा गुरु तुम्हाला षष्ठ स्थानात असल्या कारणानं तो तुम्हाला शत्रूंनाही मित्र करून दिल्याशिवाय राहणार नाही आणि विवाहातील अडचणी दूर करायलाही मदत करणार आहे. अष्टमामध्ये सिंह रास, इथे मंगळ केतू ग्रह आल्यानं या दोन ग्रहांची युती होते. या स्थानाचा स्वामी सूर्यदेव हा पंधरा जूनला मिथुन राशीत येईल, तोपर्यंत तो वृषभेत असणार आहे. मग अष्टमेश पंचमात असणं म्हणजे अचानक सट्टा, लॉटरी याचे फायदे बऱ्याच लोकांना जाणवून जातात, होऊन जातात. शेअर मार्केटमध्ये मोठा लाभ होतो. परंतु ज्यावेळी तो षष्टात येईल त्यावेळेला प्रलोभनांना बळी पडू नका तुम्ही. पंधरा जूनच्या नंतर जे चाललंय सुखाने आपण खातोय तेवढं उत्तम आहे. जे काय करायचं ते पंधरा जूनच्या आत तुम्ही ते करून घ्या. आवड तुम्हाला त्याच्याशी असेल तर, नसेल तर उत्तम. भाग्यस्थानामध्ये कन्या रास आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा षष्टामध्ये येतोय, षष्टातनं तो सप्तमात येतोय. म्हणजेच काय, मामा आपल्या मातुल घराण्यातल्या व्यक्तीकडनं आपलं लग्न निश्चित केलं जातं. जिथे काम करतो, जॉब करतो, तिथली एखादी मुलगी किंवा मुलगा आपल्या प्रेमात पडतो तो विवाह होतो. भाग्य षष्टात म्हणजे नोकरी भाग्यवान पद्धतीनं लाभते, मोठं पद तुम्हाला मिळतं आणि यशस्वी होतात. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलंय. स्वामी शुक्र ग्रह संपूर्ण महिनाभर चतुर्थ स्थानामध्ये आणि स्वतःच्या राशीवर सप्तम दृष्टी टाकतोय. कर्मेशाला गती आहे, काम तुमचं थांबणार नाही, मोठं पद जबाबदारी मिळाल्याशिवाय राहणार नाही. काम चुकारपणा तुम्ही न करता, कोणाचं न ऐकता, त्याचबरोबर कोण मागणं काय बोलतंय त्याच्याकडे दुर्लक्ष करून आपल्या कामाला जर आपण प्राधान्य दिलं तर आपण विजयी आहोत. नाही तर कोण काय म्हणतं याच्यातच वेळ घालवायचा आणि स्वतःला अपयशी करून घ्यायचं, ही तर गोष्ट तुम्हाला टाळायची हो. एकादश स्थानामध्ये वृश्चिक रास आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा अष्टम स्थानात आलेला आहे. त्यामुळं लाभ झाले ते लाभ आपल्याला पचवता आले पाहिजे, टिकवता आले पाहिजे. नाही तर आला ते त्याला उसने पैसे, गरज आहे घेऊन जा, मग तो तुम्हाला परत देईल याची शाश्वती तुम्ही ठेवू नका. म्हणून देण्या घेण्याचे व्यवहार शक्यतो या महिन्यात तुम्ही टाळले तर तुम्ही यशस्वी. भाग्यस्थानाला विचार करत असताना भाग्य देतं म्हणजे दैव देतं आणि कर्म नेतं असं म्हणतो ना आपण, तशी प्रकार तुमची होणार आहे. भाग्याने दिलं, कर्माने नेलं. व्ययस्थान इथे धनुराशी विराजमान. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा मिथुन राशीमध्ये म्हणजे षष्टात आलेला आहे. मग भाग्य ज्या वेळेला षष्टामध्ये येतो त्यावेळेला परदेशातनं आर्थिक प्राप्तीचे योग, परदेशातनं नोकरीचे योग, उत्तरोत्तर कीर्तीचे योग, उत्तरोत्तर बढतीचे योग प्राप्त झाले.
आणि याचा अनुभव तुम्हाला इथे ह्या महिन्यात आल्याशिवाय राहणार नाही. मकर राशीच्या लोकांना शुभ अंक सात आहे, शुभ रंग राखाडी. कुठल्या दिवशी चांगले कामं कराल? तेरा तारीख आहे, चौदा तारीख आहे, पंधरा तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी चांगले कामं नाही करायचे? एक तारीख, दोन तारीख, तीन तारीख, एकोणतीस तारीख आणि तीस तारीख आहे. एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा. मंत्र आहे ओम सौम्याय नमः. पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल, शुभत्व प्राप्त होईल. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.